नमस्कार, आज शनिवार बावीस जून दोन हजार चोवीस. आजही कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील या जिल्ह्यात मुसळधार ते काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवली आहे. पाहुयात याबद्दलची सविस्तर माहिती आपल्या हवामान आणि परिसर या चॅनलच्या माध्यमातून. तर हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज दुपारनंतर तर काही भागात आज रात्रीला जोरदार पावसाचा इशारा दिलेला आहे. प्रामुख्याने यामधील कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, गोवा, बेळगाव या जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला असून तसेच विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, अमरावती आणि बुलढाणा या जिल्ह्यात मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडेल असा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. तर जळगाव, धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, नांदेड, हिंगोली आणि लातूर या जिल्ह्यात विखुरलेल्या स्वरूपात मेघगर्जनेसह मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल अशी शक्यता आज भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली असून उर्वरित राज्यातल्या जिल्ह्यात अंशतः ढगाळ वातावरण राहील अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.